वळूया पुढच्या स्पेशल रिपोर्टकडे. एसटी कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत मोठा राडा झाला. Gunratna sadavarte गट विरुद्ध शिंदे सेनेतील अडसूळ गटाचे संचालक अक्षरशः फ्री स्टाईल भिडले. या हाणामारीत 4 ते 5 संचालक जखमी झाले. इतका हा प्रकार गंभीर होता. एका गटानं दुसऱ्या गटावर भ्रष्टाचाराचे आरोप केले तर दुसऱ्या गटानं अश्लील वर्तनाचे आरोप केलेत. नेमकं काय घडलं पाहूया. हा राडा सुरू आहे Mumbai त एसटी बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत. टीम Anandrao adsul विरुद्ध टीम गुणरत्न सदावर्तेंच्या शिलेदारांमध्ये अक्षरशः फ्री स्टाईल हाणामारी झाली. या संचालक मंडळात 19 जण असून त्यातले 10 जण सदावर्ते गटाचे तर 9 जण शिंदेंच्या शिवसेनेचे आहेत. या बैठकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं होतं. तसंच शिंदेंच्या शिवसेनेकडून व्हिडिओ काढण्यात येत होते. अडसूळ गटाकडून सदावर्ते गटावर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आले तर दुसऱ्या बाजूनं अश्लील वर्तनाचा आरोप करण्यात आला. शब्दाने शब्द वाढला आणि मुद्द्याचं रूपांतर गुद्द्यात झालं आणि अक्षरशः हाणामारी सुरू झाली.
ज्यांचा संचालक मंडळाशी काही संबंध नाही आणि त्यांनी 5 डायरेक्टरना, त्यांच्या विरोधी गटातल्या 5 डायरेक्टरना बेदम मारहाण केली, कपडे फाडले, महिलेचा विनयभंग केला. खरं तर हे घडलं कसं, ते आतमध्ये आलेत कसे, त्यांना सुरक्षा रक्षकांनी का अडवलं नाही, हा एक मुद्दा आहे. दुसरं, या बँकेचे जे पदसिद्ध अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आहेत त्यांना जर या बँकेत राहायचं नसेल त्यांनी सोडून द्यावा. बँकेची वाट लागली आहे, वाट लागली आहे.
या राड्यात शिंदे गटाचे 4 ते 5 संचालक जखमी झाल्याचं सांगण्यात येत आहे. Nagpada पोलिसात परस्पर विरोधी तक्रारी सुद्धा दाखल करण्यात आल्या.
हे स्वतःला वाचवण्याचा एक प्रकार आहे आणि याच पद्धतीने यापूर्वी एसटीचं एक आंदोलन झालं होतं, सगळ्यांना माहीत असेल. एसटीच्या आंदोलनामध्ये फलश्रुती काहीच मिळाली नाही. बँकेच्या एसटीच्या कर्मचाऱ्यांना धानधान फसवण्यात आलं. त्याचा पाप उघड होऊ नये म्हणून सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या घरावर जो हल्ला झाला होता, हा हल्ला फक्त कुठंतरी बदनामी, स्वतःची बदनामी रोखण्यासाठी त्यांच्यावर केलेला हल्ला होता. तीच पद्धत आज वापरण्यात आलेली आहे.
हल्ला करण्यासाठी बाहेरून लोक आणली होती असा आरोप एसटी कृती समितीच्या वतीनं करण्यात आला.
एसटी कोऑपरेटिव्ह बँकेच्या संचालक मंडळाच्या बैठकीत झालेला हल्ला, या हल्ल्याचा मी एसटी कामगार संघटनेच्या वतीनं निषेध करतोय. तर सदावर्तेच्या गँगनी हा हल्ला जाणीवपूर्वक आणि प्री प्लॅन करून केलेला आहे, कारण या सभागृहामध्ये केवळ एसटी बँकेचे संचालक असणं आवश्यक होतं, परंतु बाहेरून आणलेली लोक या सभागृहामध्ये राडा करताना दिसत आहेत.
सदावर्ते गटाकडून उशिरापर्यंत कोणीही प्रतिक्रिया द्यायला समोर आलेलं नाही. Gunratna sadavarte स्वतः माध्यमांसमोर येऊन काय माहिती देतात ते पाहणं महत्त्वाचं असेल. सदावर्ते सत्ताधारी पक्ष भाजपच्या प्रामुख्यानं फडणवीसांच्या जवळचे आहेत असा आरोप केला जातो, तर Anandrao adsul सुद्धा सत्ताधारी शिवसेनेचे नेते आहेत. सत्तेतील दोन पक्षाची संबंधित गट अशा पद्धतीनं राडा करत असतील तर एसटी बँकेचं आणि या संघटनेवर अवलंबून कामगारांचं भविष्य कसं असेल याची कल्पनाच केलेली बरी. वेदांत देव, Abp majha, Mumbai.